Thank you.
Okay दादा.
ये पोझिशन आहे त्याला एखादी एवढी तू लारे बॅकग्राऊंड अरे
आणि मी विशेष म्हणजे तुम्हाला भेटायचं, मला पाहायचंच होतं तुम्हाला. हो.
<laughs>
हो. तुम्ही कधी तिकडे दिसत दिसतच नाही.
काळीला येत नाही ना मी.
हम्म.
मी अं, मला माझं कसं आहे, मी असलो तर शेतातच राहतो, नाही तर मी आंदोलनाला बाहेर जातो.
बरोबर.
तर मी असं काही घरी नाही राहत. चला, या निमित्ताने आपल्याला चारीवडी ते फाटा नाकू लागायचे. ये वकडं ना जाऊ जैन साडी ढिकाळा जाऊ. हम्म. एकदम हरोज चणा का काटरे रे? हा. अरे पण येती बी ई भेजावतो. हम्म. येती बी चक्की भेजावतो. ये पाणी काही पियन सगळे. हम्म.
हम्म.
मारा बंद करना कोणी? हा.
कोणी ते हूँ करेन किती जना चालू की दोन्ही?
कर करना कोणी?
चालू की दोन्ही हूँ करेन किती जना?
म्हणजे स्टार्ट किदो जना को कोणी के?
हा, उ जना करना को तो.
वो तीस सेकंद लेलो नी.
हा हा.
अंगाच होता ये ये अँगल ला, ये अँगल. मग काकी काटरी जो कोण वतरा वटावचून जराशे वो दी वा दी भारा काटच नाही हो.
हम्म.
वटावचून हाणू ये साईड फेकूचो तीस सेकंद लेस. हा.
हा.
उद्या मग हेटा नऊ गोकी चालू कर दा.
हा.
खूपच हरो ग्रॅव्हिटी रे अतरा हर ग्रॅव्हिटी रे. हम्म चेनू तो आरोचनी सवार आता
येते. हा, पुसतो मग.
सवार then आजो हमें सवार परमेदनी आहे चालच आम्ही चालच. अभय धडे धुडे माय वॉल बस बरं.
लालो.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी हे यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असल्याच्या पार्श्वभूमीवर मला काल पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कलम एकशे एकोणपन्नास सी आर पी सी अंतर्गत स्थानबद्धतेची नोटीस मिळालेली आहे. खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर ही आणीबाणी लावल्यासारखी स्थिती आज केंद्र शासनाने देशात निर्माण करून ठेवलेली आहे. एखादा माल बाजारात जेव्हा विकत नाही त्याला गॅरंटी व जाहिरातबाजी करून तो माल त्या कंपनीला विकावं लागतं, अशी काहीशी दुरवस्था केंद्रामध्ये बसलेल्या भाजप शासनाची झालेली आहे. अशा पद्धतीने लोकशाहीमध्ये शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचं काम या केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या गृह विभागाच्या माध्यमातून झालेलं आहे. मी दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीसला प्रत्यक्ष जिल्हा प्रशासन जिल्हा अधिकारी साहेब यांना भेटून आदरणीय मोदी साहेबांना निवेदन करण्याची वेळ जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर निवेदन करण्याची वेळ मागितलेली आहे. पण दुर्दैवाने या केंद्र शासनामध्ये शेतकऱ्यांसोबत संवाद साधण्याची ताकद नाही. आणि आज आपण बघतोय की दोन हजार चौदामध्ये मोदी साहेब यांनी दाभडी या गावामध्ये येऊन चाय पे चर्चा घेऊन देशातील शेतकऱ्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संबोधित करून शेतमालाला दीडपट हमीभाव व स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी देऊन कॉटन इंडस्ट्रीज उभारून रोजगार निर्मिती व आत्महत्याग्रस्त कुटुंबातील शेतकऱ्यांच्या मुलांना शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबत व इतर बारा मागण्या त्यांनी यावेळेस शेतकऱ्यांना चाय पे चर्चामध्ये आश्वासन दिले होते यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. पण हे सर्व आश्वासनं वांजोटे ठरले आणि आज शेतकऱ्यांच्या चळवळीत काम करणाऱ्या या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीला भेटून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर समाधान देण्याच्या ऐवजी त्यांना स्थानबद्ध करून अशा पद्धतीने लोकशाहीमध्ये त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे. आज एकीकडे सततची नापिकी, कर्जबाजारीपणा, नैसर्गिक आपत्ती व शेतमालाला बाजारभाव नसल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दोन हजार चौदापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. आज आपण चंद्रयान मोहीम राबून अवघ्या जगामध्ये आपला दबदबा निर्माण केला, पण दुर्दैवानं आपण शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवू शकलो नाही. हे सत्ताधाऱ्यांचं, केंद्रात बसलेल्यांचं अपयश आहे. मी आपल्या माध्यमातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून मागणी करतो की मोदी साहेबांनी शेतकऱ्यांशी संवाद साधण्याची हिंमत ठेवावी. आम्ही चर्चा करायला तयार आहोत, पण दुर्दैवाने अशा पद्धतीनं ते जर शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर हे सर्व निषेधार्ह आहे आणि एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून मी याचा निषेध करतो.